Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत एका रिक्षा चालकाचा खून झाल्याची घटना कळताच परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. त्या घटनेची पाहणी करताच पोलिसांनी तपास चक्रे फिरवत या गुन्ह्यातील चार आरोपींना पिंपरी चिंचवड, पुणे परिसरातून ताब्यात घेऊन कोर्टात हजर केले असता कोर्टाने आरोपींना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मयत रिक्षा चालक व आरोपी यांच्यात जुना वाद असल्याने हा खून केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेनंतर अवघ्या चोवीस तासात गुन्हे शाखा युनिट एकने या आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत अधिकची माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव यांनी दिली आहे. बघूयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे एक अज्ञात व्यक्तीची डेड बॉडी मिळाल्यावरून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट वनचे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून चार आरोपी निष्पन्न केले होते. आणि तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते चार आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी ए पी I Todkar आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
जुना नक्की कोणता वाद होता सर? म्हणजे हत्येपर्यंत पोहोचला असा काही महिलेचा वाद होता?
यामध्ये आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्यात पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.
ठीक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.